नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
महाराष्ट्र नगर विकास विभाग सांगली आयोजित जिल्हा क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रमात जत नगर परिषदेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी मारली बाजी. विविध स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवून जिल्ह्यात सर्वाधिक एकवीस पदके पटकावत प्रतिष्ठेची जनरल चॅम्पियन ट्रॉफी ही पटकावली. जत नगर परिषदेने पटकावलेल्या प्रतिष्ठेच्या जनरल चॅम्पियन ट्रॉफीमुळे अधिकारी व कर्मचाऱ्यांचे कौतुक व अभिनंदनाचा वर्षाव. महाराष्ट्र नगर विकास विभाग सांगलीच्या वतीने आयोजित जिल्हा क्रीडा सांस्कृतिक कार्यक्रमात जत नगर परिषदेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी विविध स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवून जिल्ह्यात सर्वाधिक एकवीस पदके पटकावत जनरल चॅम्पियन ट्रॉफी पटकावली आहे. जत नगर परिषदेतील राहुल पोळ, प्रवीण बाबर, प्रतीक कावळे, करण बोते, आरिफ तांबोळी, सोनाली कदम, पूनम मानुगडे, विश्रांती गुजले, राणी दायंगडे, प्रमिला जगताप यांनी आयोजित स्पर्धेत थाळीफेक, भालाफेक, शंभर मीटर धावणे, चारशे मीटर धावणे, वैयक्तिक नृत्य, कविता वाचन, दोनशे मीटर धावणे, तीन किलोमीटर चालणे, उंच उडी, लांब उडी, बॅडमिंटन, बॅडमिंटन दुहेरी आदी क्रीडा स्पर्धेमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या स्पर्धेत जतच्या टीमने सर्वाधिक एकवीस पदके पटकावल्याने नगर परिषदेचे नाव जनरल ट्रॉफीवर प्रथमच कोरले गेले आहे. व्हॉलीबॉलचे उपविजेतेपद ही त्यांनी पटकावले आहे. नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री अशोक कुंभार व त्यांच्या टीमचा सन्मान करण्यात आलाय. जत नगर परिषदेच्या अधिकारी व कर्मचारी यांनी मिळवलेल्या या यशाचे मुख्याधिकारी अशोक कुंभार यांनी कौतुक केले. प्रशासनामध्ये काम करताना त्यांच्यावरील तणाव कमी झाला पाहिजे, त्यांच्या आवडीनुसार त्यांनी क्रीडा स्पर्धेत भाग घ्यावा, यासाठी या स्पर्धा आयोजित करण्यात येतात. यात जत नगर परिषद कर्मचाऱ्यांकडे कोणतेही साधने नसताना त्यांनी मिळवलेले हे यश मोठे असल्याचे मुख्याधिकारी कुंभार यांनी आवर्जून सांगत विजयी खेळाडूंचे अभिनंदन केले. टीव्ही न्यूज मराठीचे संपादक नझीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.